गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. सर्व मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळी जेव्हा मनुष्य स्वतःची तुलना दुसऱ्याशी करायला लागतो ना, तेव्हा सर्वात मोठा दुःखी तो मनुष्य होतो. पण जो मनुष्य स्वतःची तुलना इतरांशी करत नाही, जे देवाने दिले आहे ना तेच सर्वश्रेष्ठ मानतो ना, तोच खरा मनुष्य आहे. तो दुःखापासून संकटांपासून दूर राहिला जातो. त्याच्या जीवनामध्ये दुःख कधीच येत नाही, कारण जे देवाने दिलं आहे ना तेच तो सर्वश्रेष्ठ मानतो. पण आत्ताचा या कलियुगातला मनुष्य दुःखी का आहे बरं? याचं सर्वात मोठं कारण कोणतं? तर ते म्हणजे इतरांशी तुलना करणं. बघा, आपल्याकडं का नाही याचा तो विचार करत बसतो आणि दुसऱ्याकडं का आहे याचासुद्धा तो विचार करत बसतो आणि तेव्हाच मनुष्य दुःखी होऊन जातो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की जे तुझ्याकडं आहे ना तेच सर्वश्रेष्ठ आहे. बघा, एक व्यक्ती असतो, त्याच्याकडे बघा 2 चाकी गाडी असते आणि तो विचार करत असतो बघा दुसऱ्याची, त्याच्या मित्राची गाडी बघून. बघा, त्याच्याकडे चार चाकी गाडी असते, 4 व्हीलर असते आणि त्याच्याकडे बघून तो विचार करत असतो की परमेश्वरा, माझ्याकडे 2 चाकी गाडी आहे, पण माझ्याकडे 4 चाकी गाडी कधी येईल? बघा, त्या विचारामध्ये तो एवढा दुःखी होऊन जातो ना. पण समर्थ त्या अशा माणसाला सांगत आहेत की तुझ्याकडे 2 चाकी गाडी आहे ना, ते काही माणसांचे आयुष्यातलं स्वप्न आहे. म्हणजेच काय? म्हणजेच एखादा भिकारी असतो, अन्नासाठी बघा तो केविलवाणा झालेला असतो. काहीकांचे तुझ्याकडे जे आहे ना ते काहीकांच्या आयुष्याचं स्वप्न आहेत, म्हणून तो इतरांकडे पाहू नकोस. तुझ्याकडे जर तुझे नशीब असतील, तुझे जर कष्ट व्यवस्थित असतील ना, तर तुझ्याकडे 4 चाकी काय, तू विमानसुद्धा प्रवास करू शकतोस. पण हे होईल कधी? जेव्हा या भक्ती मार्गामध्ये आपण योग्य तो आपण मार्गाने 2 वेळची उपासना होईल, भक्ती मार्गामध्ये आपलं मन एवढं लागून जाईल ना की आपल्या वैखरीमध्ये फक्त राम नामाचा जप चालू होईल. तेव्हा सर्व काही तुझ्या इच्छेनुसारच होणार आहे. फक्त तू भगवंताचं नामस्मरण कर.
पण समर्थांनी सांगितलेलं आहे की या विश्वातलं एक सत्य काय आहे की माणसाला लगेच काम केल्या केल्या लगेच फळ हवं असतं. बघा, तो विलंब करत नाही, लगेच त्याला फळ हवं असतं. त्याला वाटत असतं की या भक्ती मार्गामध्ये मी आता आलो आहे, लगेच माझ्यावर भगवंत प्रसन्न होईल आणि लगेच मला धनवान बनवेल. पण असा व्यक्ती मनात विचार करून येतो ना, तो कधीच भक्ती मार्गामध्ये टिकत नाही आणि त्याचा फायदासुद्धा नाही. बघा, न मागता परमेश्वर जेव्हा देतो ना, ते सर्वश्रेष्ठ मानलं जातं आणि तेच आयुष्यभर पुरतं. पण अचानक मिळालेलं धन असतं, अचानक मिळालेली संपत्ती असते, ती कधीच टिकत नाही, कारण ती वाम मार्गाची संपत्ती असते. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की तुझ्याकडे जे आहे ना तेच सर्वश्रेष्ठ आहे आणि तेच सर्वश्रेष्ठ राहणार आहे. म्हणून तुझ्याकडे जे नाही ना त्याचा शोक करत तू बसू नकोस, कारण तुझ्या जीवनामध्ये तू कितीही सुखी राहण्याचा जरी प्रयत्न केलास ना तर दुःखच निर्माण होणार आहे. म्हणून जर तुझ्या जीवनातलं दुःख जर बंद करायचं असेल, त्याचा नाश करायचा असेल, तर इतरांशी तुलना करणं तू आत्तापासूनच सोडून दे. रामायणामध्ये एक सुंदर प्रसंग वर्णन केलेला आहे. एका वेळची गोष्ट आहे, भगवान श्रीराम यांच्या दरबारामध्ये न्याय मागायला कावळा येतो. आणि बघा, एकेकालची ही सुंदर गोष्ट आहे. भगवान श्रीराम यांच्या दरबार भरलेला असतो आणि असा सुसज्जित दरबार जिथे भगवान श्रीराम यांच्यासारखे राजा होते. भरत, शत्रुघ्न आणि लक्ष्मण, वशिष्ठ ऋषी यांना पाहून देवराज इंद्रसुद्धा लज्जित होतात. एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा दरबार भरला होता आणि तेव्हा एका कावळ्याने विचार केला, आज मला भगवान श्रीराम यांच्या जवळ जायचं आहे आणि न्याय मागायचा आहे. बघा, कावळा भगवान श्रीराम यांच्याकडे काय न्याय मागतो आणि मग तो कावळासुद्धा भगवान श्रीराम यांच्या दरबारामध्ये उपस्थित राहतो. आणि जेव्हा कावळ्याला संधी मिळते ना, तेव्हा तो म्हणू लागतो की मला न्याय द्या राजेसाहेब, मला न्याय द्या. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, अरे कावळ्या, माझ्या राज्यामध्ये तर प्रत्येक प्राणी सुखी आहे, मग तू दुःखी का आहेस? कुणालाच माझ्या राज्यामध्ये जेवढी माणसं आहेत, जेवढे जीव आहेत, जेवढे पक्षी आहेत, सर्व आनंदामध्ये आहेत, मग तू दुःखी का आहेस? कावळा म्हणतो, हे भगवंत, तुमच्या राज्यामध्ये प्रत्येक प्राणी सुखी आहे, पण मी सुखी नाही, मला सोडून सर्वजण सुखी आहेत. बघा, इथे समर्थ सांगत आहेत, माणसाची सुद्धा अशीच अवस्था होते.
तो स्वतःला एवढा दुःखी म्हणत असतो ना, त्याला असं वाटत असतं की सर्व जनता आहे ना, सर्व लोक सुखामध्ये आहेत, पण मीच दुःखी आहे. पण तो विचार करत नाही की माझ्याकडे आहे ना ते समोरच्याकडे नसणार आहे. बघा, तेव्हा तो कावळासुद्धा श्रीराम यांना म्हणतो की राजे, मीच दुःखी आहे, मी सुखी नाही, पण मला माझ्या आयुष्याचा तिरस्कार वाटत आहे. भगवान श्रीराम म्हणाले, काय झालं आहे? कावळा म्हणतो, प्रभू, माझं काय असा रंग का आहे, काळा हा रंग का आहे? मला प्रत्येकजण कावळा म्हणून हिनवतो, प्रत्येकजण हुसकावून लावतो. मी बोलतो तर माझी भाषा आहे कावकाव करणं. प्रत्येकजण मला अपशकुनी मानतो. मी कुठे गेलो ना तर मला अपशकुनी म्हणतात, मला कुठे बसू देत नाही. मला जे काही खायला मिळतं ना ते मी चोरून खातो. बघा, भगवंत या शरीरामुळे मी संतुष्ट नाही. भगवान श्रीराम पुढे म्हणाले, तू कशात आनंदी राहशील ते तू मला सांग, मी तुझं नक्कीच या शंकेचं निरसन करेल, नक्कीच तुला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करेन. मी तुला संधी देतो की तुला जे पाहिजे असेल ना ते मी तुला नक्कीच मिळवून देईल, पण तू त्या पक्षाला माझ्यासमोर घेऊन ये, त्यामध्ये मी तुला परिवर्तित करून टाकेल. बघा, भगवान श्रीराम यांनी कावळ्याला म्हटलं की तुला जे बनायचं असेल मी तेच तुला बनवून देईल. तेव्हा कावळा म्हणाला, कावळा खूप खुश होतो की प्रभू, मला हंस बनायचं आहे. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, जा आणि हंसाला माझ्याकडे घेऊन ये. मग श्रीराम यांचं बोलणं ऐकून कावळा निघाला आणि समुद्राच्या किनाऱ्यावर त्याला एक हंस सापडतो, एक हंस दिसला. कावळा हंसाला म्हणतो, तुला भगवान श्रीरामांनी बोलावलं आहे. तेव्हा हंस कावळ्याबरोबर जायला निघतो आणि भगवान श्रीरामा यांच्या दरबारामध्ये उपस्थित होतो. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, सांग कावळ्या, आता मी तुला हंस बनवत आहे, पण त्या अगोदर हंसाला विचारून तर घे की त्याच्या आयुष्यामध्ये तू सुखी आहेस की दुःखी आहेस. तेव्हा कावळा म्हणाला, प्रभू, किती त्याचा सुंदर कलर आहे, त्याचा किती छान रंग आहे त्याचा बघा. आणि तो काय खातो? तर तो खातो तो मोती. जो मोती एका गरीब व्यक्तीला मिळाला ना तर तो श्रीमंत होतो. अशा मोत्याचा हा हंस जेवण करतो, समुद्रामध्ये राहतो आणि हा खूप सुंदर पक्षी आहे, किती सुंदर दिसतो. त्याला पाहण्यासाठी मानव असतो ना तो आतुर झालेला असतो. पण माझ्याकडे बघा, मला कुणी पाहत सुद्धा नाही, मला हुसकावून लावतात. हे कावळ्याचं हे बोलणं ऐकून हंस म्हणाला, कावळ्या, तू असं म्हणू नकोस की तू खूप दुःखी पक्षी आहेस. मी तर खूप वैतागलेलो आहे. कसा रंग आहे माझा, पाण्यामध्ये मिसळतो, जसं पाणी असेल ना तसाच मी होतो. आणि खायला काय खातो तर ते दगड खातो. हंसाचं हे बोलणं ऐकून कावळा म्हणाला, तू दिसायला खूप सुंदर आहेस. हंस म्हणाला, असं तुला वाटतं? हंस म्हणतो, आपल्या दोघांपेक्षा सुंदर तर पोपट आहे. भगवान श्रीराम जेव्हा हे यांचं दोघांचं बोलणं ऐकतात तेव्हा भगवान श्रीराम त्यांना दोघांनाही म्हणाले, तुम्ही दोघे जा आणि पोपटाला माझ्याकडे घेऊन या, मी आज तुम्हाला दोघांनाही पोपट बनवेल. आणि भगवान श्रीराम यांचं बोलणं ऐकून कावळा आणि हंस बघा पोपटाकडे जातात. एका सुंदर बागेमध्ये पोपट बसलेला असतो आणि त्या पोपटाजवळ हे दोघे सुद्धा जातात आणि म्हणाले, तुम्हाला भगवान श्रीराम यांनी बोलावलं आहे. तेव्हा पोपट त्यांच्याबरोबर जायला निघतो आणि भगवान श्रीरामांजवळ येतो. तेव्हा भगवान श्रीराम त्या दोघांनाही म्हणाले, मी तुम्हाला दोघांनाही पोपट बनवेल, पण त्या अगोदर या पोपटाला तर तुम्ही विचारून बघा की जे तू आयुष्य जगत आहेस ते सुखामध्ये आहे की दुःखामध्ये आहे, त्यांचं आयुष्य कसं आहे. तेव्हा कावळा म्हणाला, हा का दुःखी असेल? हंस आणि कावळा म्हणाले, हा किती सुंदर पक्षी आहे, किती सुंदर चोच आहे, किती सुंदर रंग आहे, बागेमध्ये राहतो, जे मनात येईल ना ते फळ खातो आणि बदामासारखा वस्तू याला खायला मिळतात. तेव्हा भगवान श्रीराम पोपटाला विचारतात, तू तुझ्या आयुष्यामध्ये आनंदी आहेस का? तेव्हा पोपट म्हणाला, नाही राजे, माझा असा रंग आहे, ज्या बागेत असतो, ज्या झाडावर असतो त्याच्यामध्ये मिसळून जातो. मी खूप त्रासलेलो आहे, लोक मला पकडतात आणि एका पिंजऱ्यामध्ये ठेवतात. पोपटाचं हे बोलणं ऐकून भगवान श्रीराम म्हणाले, मग तुला काय बनायचं आहे? तेव्हा तो पोपट म्हणाला की तुम्ही आम्हाला तिघांना मोर बनवा, तो किती सुंदर पक्षी असतो. जा, मी तुम्हाला मोर बनवेल, पण मोराला माझ्या दरबारामध्ये घेऊन या. जर मोर त्याच्या आयुष्यामध्ये आनंदी असेल ना तर मी तुम्हाला आजच मोर बनवून टाकेल. बघा, भगवान श्रीराम यांचं बोलणं ऐकून तिन्ही पक्षी कावळा, हंस आणि पोपट निघतात आणि मोराला शोधण्यासाठी जातात आणि एका जंगलामध्ये त्यांना एक मोर सापडतो. तिघेही मोराला म्हणतात, तुला भगवान श्रीरामांनी बोलावलेलं आहे. हे ऐकून मोर त्यांच्याबरोबर जायला निघतो आणि चारही पक्षी भगवान श्रीरामांच्या दरबारामध्ये येतात. बघा, ही कथा म्हणून ऐकू नका, या कथेचं सार आहे ना ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे. आणि हे सार आपण पाहत होतो, आपण स्वतःची तुलना दुसऱ्याशी करतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःखच येतं ना.
हा हे सार लक्षात ठेवा आणि मग ही कथा श्रवण करा. बघा, तेव्हा ते चारही पक्षी असतात भगवान श्रीरामांच्या दरबारामध्ये येतात. तेव्हा भगवान श्रीराम त्यांना तिघांना म्हणाले, मी तुम्हाला मोर बनवतो, पण मोराला तर विचारा की तो सुखी आहे की दुःखी आहे. तेव्हा तिन्ही पक्षी भगवान श्रीरामांना म्हणतात की किती सुंदर रंग आहे याचा, जसे आकाश असतं ना, किती सुंदर यांचे पंख आहेत, किती सुंदर मुकुट आहेत. त्याने जर विचार केला ना तर झटक्यामध्ये शिकार करतो, म्हणजे शिकारीला सुद्धा टेन्शन नाही. जेव्हा हा नृत्य करतो तेव्हा लोक त्याला पाहतच राहतात. पावसाळ्यामध्ये तर याची शोभा आणखीनच वाढते. याच्यापेक्षा सुंदर पक्षी दुसरा कोणीही नसेल. बघा, प्रभू हा त्याच्या आयुष्यामध्ये खूप संतुष्ट आहे. हे बोलणं ऐकून मोर म्हणाला, नाही भगवान, मी संतुष्ट नाही. तेव्हा भगवान श्रीराम मोराला म्हणाले, असा रंग सुंदर आहे, पण माझ्या पंखासाठी लोक मला मारतात. माझा एक एक पंख घराच्या सजावटीसाठी वापरतात. भगवान, मी काय खातो तुम्हाला माहीत आहे का? मी साप, किडे, मुंग्या खातो, पण हे तिघेजण चांगले जेवण करतात. भगवान, मी माझ्या आयुष्यावर संतुष्ट नाही. तेव्हा जेव्हा मोराचं हे बोलणं कावळ्यानं ऐकलं तेव्हा तो म्हणाला, मग सुखी कोण आहे हे सांगा. मोर म्हणाला, कावळ्या तू सुखी आहेस. कावळा म्हणाला, मी कसा सुखी असेल? मोर म्हणतो, कधी तुला तुझ्या प्राणांचा धोका आहे का? तुला कधी कोणी मारतो का? तर कधीच नाही. मला तर लोक मारतात. हे असे सुद्धा लोक आहेत जे आम्हाला मारून आमचे पंख सुद्धा काढून घेतात. हंसाला सुद्धा मारतात. पोपट पिंजऱ्यामध्ये कैद राहतो, पण तू स्वतंत्र आहेस, नेहमी स्वच्छंदी विहार करतोस. मोराचं हे बोलणं ऐकून कावळा म्हणाला, हे तर खरं आहे. आणि भगवान श्रीरामांना कावळा म्हणू लागला, हे प्रभू, मी तर कावळाच चांगला आहे, इथे तर सगळे एकमेकांपेक्षा जास्त दुःखी आहेत. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, कावळ्या, हेच आयुष्याचं सत्य आहे. या जगातील प्रत्येक प्राणी आहे ना, हाच विचार करत असतो की या जनतेला वाटत असतं मी ऑफिसर सुखी आहे, ऑफिसरला वाटत असतं मंत्री सुखी आहे, मंत्र्याला वाटत असतं राजा सुखी असेल, राजा विचार करतो इंद्र सुखी असेल, आणि इंद्र विचार करतो ब्रह्मा विष्णू महादेव सुखी असतील. पण हे सत्य आहे ना, हेच आहे की प्रत्येक जण त्यांच्या कामामध्ये खुश नाही. प्रत्येकाला दुसऱ्यांनी केलेलं कामं पाहायची असतात आणि वास्तविकता जेव्हा त्यांच्यासमोर येते ना, प्रत्येकाचे तसेच हाल होतात जसे कावळ्याचे झाले. तर प्रत्येक प्राण्याला आपले कार्य कर्म आपल्याला देवाने जे दिले आहे ना त्यात संतुष्ट राहिलं पाहिजे. असा विचार नाही केला पाहिजे की माझ्यापेक्षा दुःखी दुसरा असेल, अशा भावनेचा शिकार नाही झालं पाहिजे. कारण प्रत्येक प्राणी त्याच्या त्याच्या कर्माने दुःखी होत असतो आणि प्रत्येक प्राणी त्याच्या त्याच्या कर्माने सुखीसुद्धा होत असतो. ही लक्षात ठेवायची गोष्ट आहे. समर्थांनी सांगितलं आहे की बघा, कावळ्याला वाटतं मोर सुखी आहे, कावळ्याला वाटतं पोपट सुखी आहे, कावळ्याला वाटतं राजहंस सुखी आहे. म्हणजे काय? पण तो स्वतःकडे जेव्हा बघतो ना तेव्हा त्याला स्वतःला वाटतं की मी सर्वांपेक्षा सुखी आहे. म्हणून समर्थांनी हेच सांगितलं आहे की प्रत्येक माणसानं आपल्या अंतरात्म्यामध्ये बघावं. पण मनुष्य बघतो का? तो इतरांकडे एक बोट दाखवतो ना, पण बाकीची बोटं त्याच्याकडे असतात तो विसरून जातो आणि मग स्वतःला दुःखी बनवण्याचा प्रयत्न करतो. पण जो स्वतःतले गुण पाहिले ना, तुझ्या स्वतःमध्ये काय किमया आहे, जेव्हा तू ती किमया जागृत करशील तेव्हा तुला परमानंद मिळेल, तेव्हा तुला आनंद मिळेल. पण तू ती ऊर्जा तू जागृत करत नाहीस तोपर्यंत तुला तो आनंद मिळेल का? ते सुख मिळेल का? आणि ही ऊर्जा ही आहे कशामध्ये? ही ऊर्जा आहे भक्ती मार्गामध्ये, समर्थांनी सांगितलेल्या उपासनेमध्ये, समर्थांनी सांगितलेल्या श्रवणामध्ये. जर तू हप्त्याला एक वेळ उपासना करत असशील तर तो परमानंद तुला मिळेल का? जर तुला जीवनामध्ये आनंद निर्माण करायचा असेल, सुख निर्माण करायचं असेल ना, तर समर्थांनी सांगितलेली ही साधी सोपी भक्ती तुला ती एवढी तुझ्या जीवाला आनंद देईल ना, तुला कळणार सुद्धा नाही तू सुखी कधी झाला आणि तुझ्या जीवनातले दुःख कधी निघून गेलं. बघा आमचं जीवन बघा, जेव्हापासून ह्या भक्ती मार्गाची संगत आम्हाला लागली, जेव्हा ही संत संगती जेव्हा लागली ना, तेव्हापासून एवढं जीवन सुंदर झालं आहे ना. दुःख तर माणसाच्या जीवनात येतच राहतात, पण त्या दुःखांना पेलण्यासाठी शक्ती, अफाट ऊर्जा भगवंत आम्हाला देत असतो. म्हणून प्रत्येकाचं जीवन आहे ना नक्कीच सुखदायी होईल, नक्कीच परमानंद तुमच्या जीवनामध्ये सामील होईल. पण आपण उपासना करायला हवी, या भक्ती मार्गामध्ये आपण मन गुंतवायला हवं. आपण ही साधी सोपी भक्ती आहे ना, तुमच्या जीवनाचं सार आहे. जेव्हा हे तुम्हाला कळेल ना तेव्हा हे मन भक्तीमध्ये लागेल. जोपर्यंत आपली भक्ती किती श्रेष्ठ आहे, या भक्तीमुळं आपल्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे, परिवर्तन होणार आहे, जोपर्यंत आपल्याला कळत नाही ना तोपर्यंत आपण भक्ती मार्गामध्ये मन लागणार नाही.
म्हणून बघा, एखादी वस्तू असते, एखादा आंबा आहे, एखादा सफरचंद आहे, जोपर्यंत आपण जे खात नाही, एखादं कडुलिंबाचं पान आहे, जोपर्यंत आपण ते खात नाही, जिभेवर टाकत नाही, तोपर्यंत त्याची चव समजेल का? म्हणून त्याची चव समजण्यासाठी आपल्याला श्रवणाला बसावं लागेल. जोपर्यंत बघा, जे नवीन नवीन भाविक असतात, माऊली असतात, एकदा तुम्ही श्रवणाला बसा. जेव्हा तुम्ही आता हे पहिल्यांदा निरूपण ऐकत असाल, एकदा श्रवणाला बसून बघा, तुमच्या जीवनाचं सार आहे ना, ते श्रवणामध्ये तुमचं मन परिवर्तन होईल. आणि कधी होऊन जाईल ना, तुम्ही कधीही देवाचे होऊन जाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे की या दुनियामध्ये, या विश्वामध्ये जे काही आहे ना, ते स्वतःसाठी काहीच उपयोगाचं नाही. म्हणजेच काय? म्हणजेच हा समुद्र आहे, हा समुद्र स्वतः स्वतःचं पाणी पितो का? त्याला त्या स्वतःला काही फायदा आहे का? काहीच नाही. त्याचा फायदा इतर जीवांना आहे. इतर जीव त्या समुद्राचे पाणी पितात, पण तो कधी म्हणतो का की माझे पाणी तुम्ही का पिता? म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे की हा समुद्र आहे, एवढा भला मोठा आहे, पण तो स्वतः स्वतःचं पाणी पित नाही. एवढा मोठा वृक्ष आहे, बघा हा वृक्ष आहे, एवढी फळं देतो, पण तो स्वतः खातो का? कधीच खात नाही. म्हणजे स्वतःकडं भरपूर काही आहे तरी त्याचं स्वतःला खाता येत नाही. हेच जीवनाचं सत्य आहे. बघा, आपण फूल बघा, एवढा सुगंध देत असतो, एवढा मनमोहक वाटत असतो, पण तो स्वतःसाठी असतो का? इतरांना सुगंध देत असतो. म्हणजेच या उदाहरणाद्वारे आपल्याला काय समजतं की इतरांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं, इतरांच्या जीवनामध्ये सुख निर्माण करणं हेच खरं जीवन आहे ना. जेव्हा आपल्या जीवनामध्ये आपण हा विचार करतो की समोरच्याच्या जीवनामध्ये जेव्हा सुख निर्माण आपल्यामुळं होतं ना, तेव्हा आपोआप आपल्या जीवनामध्ये सुद्धा सुख येतं. पण आजचा हा कलियुगातला मनुष्य असं करतो का? स्वतः सुखी होण्यासाठी इतरांच्या जीवनामध्ये दुःख करायला तो कमी पडत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जीवनामध्ये कितीही संकट येऊ द्या, कितीही दुःख येऊ द्या, पण आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ नये असं मनुष्याने वागायला हवं. आपल्यामुळे इतरांच्या जीवनामध्ये दुःख होऊ नये. जेव्हा असा मनुष्य वागेल ना, तेव्हा त्याच्या जीवनामध्ये खरा अध्यात्म घडेल, तेव्हा त्याच्या जीवनामध्ये खरं परिवर्तन घडेल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की हे मनुष्य, तू इतरांशी तुलना करत बसू नको, कारण या जगातील सर्व योनीमध्ये या देह धारण करणारा प्रत्येक जीव असतो ना, या कर्मचक्रानुसार जन्म घेत असतो आणि त्यानुसार हे जीवन व्यतीत करून त्यानुसार जीवन बघा चालत असतं. यातूनच कोणाची सुटका होत नाही. मागील संचित कर्मानुसार झालेला जन्म हा जन्मातील कर्मानुसार जिवंत संपवतो, हे जीवन संपवतो, पण ते पुढील जन्म प्राप्त त्यास मिळतो. जे योग्य आध्यात्मिक मार्ग राहून जीवन घालवतात ना, ते या पुढील कोणत्या तरी जन्मामध्ये जीवनमुक्त होऊन जातात आणि या चक्रातून सुटून जातात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जर तुझ्या जीवनामध्ये जर तुझ्या मनावर कंट्रोल असेल तर तू इतरांशी तुलना कधीच करणार नाही. आणि जेव्हा तू इतरांशी तुलना करायला लागतो ना, तेव्हा तुझ्या जीवनामध्ये अवगुण निर्माण होत असतात. तू श्रीमंत होण्यासाठी, धनवान होण्यासाठी वाईट विचारांचा प्रारंभ करत असतो. कारण तुला पुढे काय दिसत असतं तर धन दिसत असतो, पैसा दिसत असतो. आणि हे कधी होईल की जेव्हा तू अवगुणांचा अवलंब करशील तेव्हा हे धन आहे ना, तू कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळवायला बघशील आणि हे अवगुण तुझ्या जीवनाची अधोगती करतील. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, पितामह भीष्म होते, शरपंजरी पडले होते, त्यांनी आयुष्यभर भगवंतांची भक्ती केली. कृष्ण हे भगवंत आहेत हे देखील त्यांनी जाणलं होतं ना, पण असं मरण येत आहे ना याचं शल्य त्यांना सलत होतं. शेवटी भगवंतांची शरपंजरी अवस्थेमध्ये यांची भेट झाली. त्यांनी विचारलं, देवकीनंदन, मला असं मरण का येत आहे? तेव्हा मला समजत नाही, माझ्या भक्तीच्या आधारे मी मागील 3 जन्म जगू शकतो आणि त्यातही काही पाप घडलेलं नाही, मग असं का होत आहे? बघा, तेव्हा भगवंतांनी त्यांच्या भ्रूमध्यावर बोट ठेवून डोळे मिटण्यास सांगितलं असता त्यांनी मागील जन्माचे एक जन्म दिसू लागला. त्या 99 जन्मांपर्यंत कोणतंही पाप घडलं नव्हतं आणि 100 वर्मा जन्मामध्ये ते एक राजा होते आणि त्यांना दरबारामध्ये सेवकाने येऊन सांगितलं, महाराज, नगरामध्ये राज रस्त्यावर एक मोठा अजस्र साप हा सर्प पसरलेला असून नागरिकांना येथून ये जा करण्यामध्ये येत नाही, बघा विलंब होत आहे. त्यावर त्या राजाने तो सर्प तेथून हलवून जंगलामध्ये सोडून दिला आणि अशी आज्ञा त्यांनी सेवकांना केली. परंतु तसं करताना तो सर्प एका काटेरी झुडपामध्ये पडून त्याच्या सर्वांगामध्ये काटे शिरून गेले आणि तडफडून त्या सर्पाचा मृत्यू झाला आणि तो मरण पावला. तेव्हा भगवंत म्हणाले, पितामह, ते तुमच्या आज्ञेनं झालं होतं, म्हणजेच कारणीभूत तुम्हीच ठरलात ना. तुमचा उद्देश चांगला असो वा नसो, पण एका जीवास मरणप्राय वेदना होऊन त्याला मरण आलं.
मी जेव्हा कोणालाही मुक्ती देतो ना, तेव्हा त्याच्या मागील सर्व कर्मांचे भोग भोगायला लावूनच, पूर्ण शुद्ध आणि पवित्र करूनच माझ्यात सामावून घेतो. हे आहे धर्मचक्र, कर्मचक्र. साधक भक्त यांना जो जास्त त्रास होतो त्याचे कारण हेच आहे. मागील सर्व पापांची कर्माची भोगाद्वारे निवृत्ती करून घेतली जाते आणि भोग भोगल्याशिवाय अद्वैत प्राप्ती होत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याने इतरांशी तुलना करत बसू नये, कारण जे जीवनामध्ये जे भोग भोगायला येतात ना, ते आपल्या कर्मामुळेच येत असतात. म्हणून जर तू जीवनामध्ये तुलना करत राहिलास तर जेव्हा तू तुलना करायला लागशील, तुझ्याकडे धन कमी आहे, तू मनामध्ये विचार करायला लागशील ना, तेव्हा तू अवगुणांकडे ओढला जाशील. तुझ्याकडे धन येण्यासाठी तू अवगुणांचा वापर करशील आणि जेव्हा अवगुणांचा वापर करशील ना, तेव्हा तुझे कर्मसुद्धा वाईट दिशेकडे जातील. मग तुझ्या जीवनामध्ये भक्ती घडेल का? कधीच घडणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की तुझ्याकडे जे काही आहे ना, तेच सर्वश्रेष्ठ मान. तेव्हा तुझं मनसुद्धा सुंदर होईल आणि तुझी वैखरीसुद्धा गोड राहील. तुझं या भक्ती मार्गामध्ये सुद्धा मन लागेल आणि अध्यात्माची गोडी आहे ना, तुझी पूर्णत्वास घेऊन जाईल, तुझ्या आयुष्याचं कल्याण होऊन जाईल. jay jay raghuvir samarth.